नमस्कार, आपला धुळे न्यूजमध्ये आपले हार्दिक स्वागत आहे. आता आपण आजच्या ठळक घडामोडी. मी दिलीप चौधरी. सौर ऊर्जा निर्मिती उद्योग संकटात, नवीन धोरणाविरोधी घेतली पत्रकार परिषद. खान्देश सोलर असोसिएशन धुळेतर्फे महाराष्ट्र विद्युत आयोगाने युनिट दर वाढवल्याने MERC ग्राहक विरोधी आवाज उठवण्यासाठी व जनजागृती व्हावी म्हणून आज पत्रकार परिषद घेण्यात आली. वीज कायदा 2003 मधील तरतुदीनुसार प्रत्येक ग्राहकास स्ववापर वीज वापरण्याचे स्वातंत्र्य आहे, परंतु महाराष्ट्र विद्युत मंडळ सक्तीने सोलरवाले यांच्याकडून 3 रुपये 50 पैशाने विकत घेऊन तीच वीज ग्राहकांना 10 ते 12 रुपयापर्यंत विकणार आहे. म्हणून जनजागृती व्हावी, जनतेपर्यंत हा मेसेज पोहोचावा म्हणून आज पत्रकार परिषद घेऊन माहिती देण्यात आली. सोलर व्यवसायात सोलर पॅनल निर्मात्यांपासून सोलर इन्व्हर्टर, सोलर रूफटॉप विक्री व फिटिंग करणारे व सौर ऊर्जा निर्मिती संयंत्र बनवणारे ठेकेदार सुद्धा बेरोजगार होणार आहेत. म्हणून MERCची नवीन पॉलिसी लागू करू नये यासाठी आंदोलन जनजागृती केली जाणार आहे, असे श्री चेतन वानखडे, श्री किशोर पोद्दार, श्री विजय चौधरी, श्री हितेंद्र चौधरी, श्री नितीन कासार, श्री भागवत सोनगिरे, श्री रमाकांत पेडवाल, श्री समीर देशमुख व इतर मेंबर्स यांनी खान्देश सोलर असोसिएशनतर्फे तमाम जनतेसाठी जाहीर करण्यात आले आहे.
MSEBच्या हे जे MRCचे जे नवीन धोरण आणलेलं आहे, हे ग्राहकाला स्वस्तात वीज निर्मिती करण्याचं जे ते ऑपॉर्च्युनिटी, ती संधी घालवते आणि त्याचं जे वापर आहे त्याने ती महागड्या दराने करावी आणि फक्त ठराविक लोकांचाच हा MSEBचा बिझनेस सेटअप व्हावा यासाठी चाललेलं दिसतं आहे.
MERCने नेट मीटरिंगच्या विरोधात नेट मीटरिंग बंद करून ग्रॉस मीटरिंगची सिस्टीम लागू करण्याचं ठरवलेलं आहे. याच्यामध्ये ग्राहकांचं पूर्ण नुकसान आहे. आज युनिट टू युनिट कॉम्पेन्सेशन जे ग्राहकाला मिळतं आहे त्याच्याऐवजी फक्त 3 रुपये 65 पैशाने MSEB त्यांना देणार आहे आणि 12 रुपयाने वीज MSEB विकणार आहे परत ग्राहकाला. त्याच्यामध्ये हे होऊ नये, याच्यात ग्राहकाचं नुकसान होईल. ग्राहकाने स्वतःच्या पैशाने इन्व्हेस्टमेंट केलेली असते, स्वतःची जागा दिलेली असते आणि त्याच्यातनं MSEBला फ्री वीज देत असताना सुद्धा MSEBला म्हणजे महावितरणला त्याच्यावरती आक्षेप आहे. हे ग्राहकाचं नुकसान करणार आहेत.
नवीन जे प्लांट लावणार आहे आता जे नवीन लोक प्लांट लावणार आहे त्यांच्यासाठी ते त्रासदायक आहे की त्यांना ते नवीन त्यांच्या ड्राफ्टनुसार त्यांना घ्यावं लागेल. त्यामुळे जे नवीन इन्व्हेस्टमेंट्स करतील त्यांच्या त्याच्यात लॉस राहणार आहे. म्हणून आम्ही जनजागृती करतोय की MERCच्या नेट मीटरची पॉलिसी आहे तीच चालू ठेवावी व त्यांनी जी ग्रॉस मीटरिंग आहे ती त्यांनी ती कॅन्सल करावी, जेणेकरून जास्तीत जास्त लोकांनी सोलर इलेक्ट्रिसिटीचा वापर करून जनरेशन करून युनिट युनिट ॲडजस्ट करावे. देशाच्या.
आजचे बातमीपत्र येथेच संपले. पुन्हा भेटूया पुढच्या बातमीपत्रात.